नाशिक पुणे रेल्वे मार्ग अकोले तालुक्याच्या सरहद्दीवरून नेण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. रेल्वे मार्ग बदलून शासनानं अकोले संगमनेर भाग वंचित ठेवला आहे. रेल्वे अकोले तालुक्याच्या सरहद्दीवरून जाणार नसेल तर निळवंडेचं पाणी बंद करण्याचा इशारा बाजीराव दराडे यांनी दिला आहे. तर रेल्वेसाठी अकोले तालुक्यातून मोठा लढा उभारणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. थंडीचा आणि बिबट्याच्या भीतीचा फायदा घेत अकोले तालुक्यातील बहिरवाडी, इंदुरी, मेहेंदुरी गाव परिसरातील शेतकऱ्यांच्या विद्युत मोटारी, केबल तसेच शेतातील माल चोरीला जाण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली असून ग्रामस्थांनी काही आरोपींना रंगेहात पकडून पोलिसांच्या ताब्यात दिला आहे. शेतकऱ्यांनी अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांना निवेदन देत कारवाईची मागणी केली आहे. शेतकऱ्यांच्या मोटार, केबल तसेच धान्य चोरट्यांना सोडणार नाही, तसेच विकत घेणाऱ्यांनाही सह आरोपी करू, चोरी झालेल्या भागात पेट्रोलिंग वाढवून चोरट्यांचा बंदोबस्त करू असं आवाहन शेतकऱ्यांना अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांनी दिलं आहे. जुनी पेन्शन योजना सरसकट लागू व्हावी, सुधारित संच मान्यता निर्णय घ्यावा, शिक्षकांचे समायोजन व्हावे, शिक्षकांवरती अतिरिक्त कामाचा बोजा देऊ नये यासह अनेक मागण्यांसाठी माध्यमिक शिक्षकांनी अकोले तहसील कार्यालय येथे आंदोलन करून प्रशासनाला निवेदन दिलं. मागण्या पूर्ण झाल्या नाही तर शिक्षक संप पुकारतील असा इशारा देण्यात आला आहे. संगमनेर तालुक्यातील पठार भागातील नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गालगत घारगाव जवळील मुळा नदीच्या पुलाखाली गुरुवारी चार ते पाच महिन्याच्या मुलाचा मृतदेह मिळून आला आहे. सकाळच्या वेळी नदीकडे गेलेल्या काही नागरिकांच्या निदर्शनास मृतदेह आल्यानंतर तातडीनं पोलिसांना माहिती देण्यात आली. या मुलाची ओळख अद्याप पटली नाहीये. घारगाव पोलीस पुढील तपास करत आहेत. उसाला पहिली उचल तीन हजार तीनशे मिळावी या मागणीसाठी अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व कारखान्यांना निवेदन देण्याची सुरुवात ऊस उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं अगस्ती सहकारी साखर कारखान्याला निवेदन देऊन करण्यात आली. ऊस उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं ऊस दरासाठी राज्यभर आंदोलन सुरू आहे. त्या आंदोलनाचा भाग म्हणून हे निवेदन देण्यात आलं. अकोले तालुक्यातील खडकी बुद्रुक गावात अवैध दारू विक्री विरोधात ग्रामस्थांनी तीव्र पाऊल उचललं आहे. गावात मोठ्या प्रमाणात सुरू असलेल्या अवैध दारू विक्रीमुळे त्रस्त झालेल्या ग्रामस्थांनी एकत्र येत थेट दारू विक्रेत्याच्या घरात शिरून दारूच्या बाटल्या फोडल्या आहेत. रोहिदास बांडे नावाचा व्यक्ती गावात ही अवैध दारू विक्री करत असल्याची माहिती आहे. या घटनेनंतर राजूर पोलीस ठाण्यात संबंधित दारू विक्रेत्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ग्रामस्थांच्या या कृतीमुळे गावात अवैध दारू विक्री करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत.
अकोले तालुक्यात गेल्या अकरा महिन्यात पोक्सो अंतर्गत अकोले आणि राजूर पोलीस ठाण्यात तब्बल एकतीस गुन्हे दाखल झाले आहेत. तीन अल्पवयीन मुली गर्भवती तर दोन कुमारी मातांनी मुलांना जन्म दिल्याचे थरकाप उडवणारे वास्तव आरोग्य विभागाच्या रजिस्टर नोंदीमधून समोर आलंय. बालविवाह, लैंगिक शोषण आणि सामाजिक असुरक्षितता अशा गैरप्रकारातून लैंगिक अत्याचारासह बालविवाहातून कुमारी मातांचे वाढते प्रमाण हा आता चिंतेचा विषय ठरत आहे.